झालं झालं झालं. तर मित्रांनो, विश्वराज हॉस्पिटल उरळी कांचन या ठिकाणी आपण येऊन पोचलो आहे. दशरथ पण माझ्याबरोबर गाडीत आहे आणि हेच ते हॉस्पिटल आहे. बरंच असं मोठं हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलला आपण दशरथची ट्रीटमेंट करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही हॉस्पिटल. या हॉस्पिटलला आपण दशरथची ट्रीटमेंट करण्यासाठी याला घेऊन आलो या ठिकाणी. आणि आता वेळ न घालवता दशरथला आपण हॉस्पिटलमध्ये नक्कीच घेऊन जाऊया. दशरथ ये बाहेर बाळा, चल चल, आपल्या दवाखान्यात जायचं आहे. ये ये ये. चला तर फाईल घेऊया. तर आता धर दशरथ, ही तुझी फाईल आहे ना आई, जायचं ना दवाखान्यात. तर मित्रांनो, हेच ते दवाखाना आहे ज्या ठिकाणी आपण दशरथची ट्रीटमेंट करणार आहोत. खूप मोठा दवाखाना आहे, उरळी कांचन या ठिकाणी आहे विश्वराज हॉस्पिटल. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आपण दशरथची ट्रीटमेंट करणार आहोत. आणि या ठिकाणी आपली गाडी वगैरे पार्किंग केलेली आहे आपण. दशरथ चल. तर चला मित्रांनो, दशरथला घेऊन आपण हॉस्पिटलला तर पोहोचलोय. आता कशी काय याची ट्रीटमेंट होणार आहे काय आपल्याला माहीत नाही, पण डॉक्टरांना <clears throat> भेटलोय, त्यांची डॉक्टरची फी वगैरे भरलेली आहे. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे इंजेक्शन दिल्यानंतर 24 तास ह्याचं काय सांगता येत नाही. जर याचे आई वडील हा व्हिडिओ बघत असतील तर कृपया करून एक विनंती आहे, मी ही रिस्क घेत आहे तर याचा जीव वाचवण्यासाठी. तुम्ही फोनवर बोलताय की तुम्ही त्याचे आई वडील फोनवर बोलत आहेत की तुम्हाला जे योग्य वाटेल ते ट्रीटमेंट तुम्ही करा, पण उद्या ह्याच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर ढकलचाल. पण मी एक प्रयत्न करतोय. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर एक सांगणं आहे तुम्हाला की विश्वराज हॉस्पिटल पुणे उरळी कांचन या ठिकाणी याची ट्रीटमेंट आता आपण सुरू करतोय. तर व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बघचाल त्यावेळेस हा ॲडमिट केलेला असेल आणि इंजेक्शन किती वेळानंतर देणार ते आपल्याला सांगितलं नाही, पण इंजेक्शन देण्यापूर्वी बरेच अशा कागदपत्रावर माझ्याकडनं सही करून घेतली, कारण तो इंजेक्शन दिल्यानंतर 24 तास पेशंटचं काही सांगता येत नाही असं ते म्हणलेत. पण जसं सुखरूप हॉस्पिटलपर्यंत आलो आहे, सुखरूप पंढरपूरला जावं हेच विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा मित्रांनो, कारण एका अनाथाचा जीव वाचवण्यासाठी एवढा प्रयत्न आपण करत आहोत. तर मित्रांनो, हॉस्पिटलच्या मेन गेटला आलो आहे. याला काय आत नेलं तर वरडायला लागले, त्यामुळं अवघड झाले. याला इथं बसून आपले सहकारी आतमध्ये डॉक्टरांना भेटायला गेलेत, कारण त्याला काय करावं लागेल काय सांगता येत नाही. तर ते कंटिन्यू ओरडतोय, तर त्याला हा प्रॉब्लेमच आहे की पब्लिकमध्ये नेलं की तो ओरडतोय. तर बघू आता त्यांनी काय म्हणतात. बाहेर येऊन जर त्याला काय गोळी वगैरे झोपेची दिली तर त्याला आतमध्ये न्यायला सोपं पडेल, कारण तो कंटिन्यू कालवा करतोय. तर आता डॉक्टरांना विचारायला आपले सहकारी मित्र गेलेत. खूप मोठं हॉस्पिटल आहे मित्रांनो, विश्वराज हॉस्पिटल पुणे, उरळी कांचन या ठिकाणी हॉस्पिटल आहे ते. तर मित्रांनो असं या ठिकाणी दशरथसोबत मी बसलोय. आपले सहकारी मित्र आतमध्ये गेलेत, कारण ह्यो आत न्यायला लागलं ना वरडायला लागला आहे, आणि वरडल्यामुळं सगळी माणसं आपल्याकडे बघायला लागली ती. तर डॉक्टर काय म्हणतात बघू, वरडलं तरी आता आतमध्ये न्यावंच लागेल, कारण आपल्यापाशी पर्याय नाही. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. एक अनाथाचा जीव वाचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे, त्या प्रयत्नाला नक्की तुमचा हातभार लावा एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय नाही करत तुला. या गाडीत बस, या गाडीत बस, या गाडीत बस. ती गाडी बंद पडली.
बाटली बघू, बाटली बाटली दे, बाटली दे.
ते बाटले ते त्यांच्याकडे. बस या गाडीत,
घ्या घ्या,
बस या गाडीत. काय नाही, बस.
बस बस बस, झालं झालं झालं, चला चला चल, झालं झालं. नाही परमिशन घेतली ती.
तुला काय करत नाही असं बस. काय करत नाही, बस.
जायचं.
चालतो का? उठून चालतो का? चालत चल मग, चल. चालत चल, चालत चला.
चालत जावा, चालत डॉक्टर तुम्ही घेऊन जावा, चालत नाही हायचं त्याला. चला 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 चला, धरा तुम्ही, धरा त्याला, हात घालून धरा त्याला. हां
कुठं काय केलं तुला? चल.
मित्रांनो हे हॉस्पिटल केवढं आहे तुम्ही पाहू शकता. आणि या हॉस्पिटलमध्ये आपलं विठ्ठल, आपलं भगवंत आपल्यासोबत आहे आणि गणपती बाप्पा पण आहेत. तर दशरथला पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपण घेऊन जात आहोत. तर खूप मोठं असं हॉस्पिटल आहे. झालं झालं. कशाला काय झालं? इकडं इकडं. तर मित्रांनो लिफ्टमध्ये आहे आणि वर ट्रीटमेंटसाठी त्याला आपण घेऊन जात आहोत. काय झालं काय झालं?
चलो येतो मी.
चला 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 चला.
तर त्याच्यासाठी लिफ्ट हा प्रकार पहिल्यांदाच आहे, त्यामुळे तो तसा करतोय, असं धरून थांबलोय डॉक्टर साहेबांना. तर ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. आता पुढचे ट्रीटमेंट करण्यासाठी वरच्या वार्डात त्यांनी शिफ्ट केलेलं आहे. अरे पडत नाही,
जायचं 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 जायचं.
भ्या लागलाय लिफ्टमध्ये, भ्या लागलाय. पडत नाही तू, काळजी करू नको, पडत नाही. आलं का? लगेच आलो. मित्रांनो, हॉस्पिटल किती मोठं आहे तुम्ही नक्कीच पाहू शकताय. भरपूर असं मोठं हॉस्पिटल आहे. चुप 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 चुप,
नाही, हे निघतो निघतो.
गप गप, चप्पल काढ, चप्पल काढ, गाडी ए गप.
नाही तर झोप.
वाढले राव. काय प्रॉब्लेम? राखी कोणी बांधली रे? कोणी बांधली?
जायचं.
जायचं जायचं जायचं. तर मित्रांनो, हॉस्पिटलला घेऊन आलोय.
चलो बिस्किट आणू.
एवढा त्रास द्यायला लागला का माझा हात धरून बसले आणि त्याच्या हातापायाला घाम सुटला हो का.
काय जायचं का?
जायचं
जायचं जायचं. अ अ अ अ अ
तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. भयानक त्रास द्यायला लागलाय. मी बाकी तुम्हाला परत दाखवतो. काय झालं रे दशरथ, काय होतंय? मित्रांनो, एवढा बेकार भ्यालाय तो, कारण हे हॉस्पिटल एवढं मोठं आहे, 19 एकरात हॉस्पिटल आहे आणि आतमध्ये आल्यानंतर 5 स्टार हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटतंय हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर. तर भरपूर असं मोठं हॉस्पिटल आहे आणि नक्कीच एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये दशरथ नीट होईल ही अपेक्षा मनात आहे.
अ. सोडा पितं, सफरचंद पितं.
ठीक आहे, ठीक आहे, कंटिन्यू वॉच करा मित्रांनो, कारण दशरथची अवस्था ही सुधारणार आहे लवकरच. बघू आता इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टरांचं काय म्हणणं येते. 24 तासामध्ये जे त्याचा अंडर ऑब्झर्वेशन आपण ठेवणार आहोत त्याच्यामधनं तो लवकरच कव्हर व्हावा ही देवाचरणी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो, मी सध्या हॉस्पिटलमध्येच आहे आणि ह्या बाजूला दशरथ आहे. आता जस्ट डॉक्टरांसोबत बोलून आलेलो आहे. तर डॉक्टरांचं असं म्हणणं येतं की तुम्ही त्यांची फॅमिली आहात का? मी म्हटलं फॅमिली नाही आहे, पण पोलीस व्हेरिफिकेशन करून योग्य त्या पद्धतीनं त्याची जबाबदारी आपल्याकडं आहे. बरं, ते म्हणते इंजेक्शन दिल्यानंतर जर त्याचं काय कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कोण घेतं? मग म्हणलं मी आश्रम संस्थापक अध्यक्ष म्हणून सलमान अत्तार मी त्याची जबाबदारी घेतो. त्याला जर काय झालं तर त्याची जबाबदारी पूर्ण माझ्यावर आहे, कारण त्याचे आईवडील तर पुढाकार घे नाही, त्याचे आईवडील काय पुढे ये नाही. डॉक्टरचं असं म्हणणं येते की ते इंजेक्शन दिल्यानंतर 24 तासामध्ये आपल्याला काही सांगता येत नाही. तर तुम्ही तुमच्या रिस्कवर इंजेक्शन द्या म्हणताय. पहिलं इंजेक्शन दिलं तर काय अडचण नाही, पहिल्या इंजेक्शनवर कळणार आहे की पुढं भविष्यात त्याला काही त्रास होणार आहे का. तर ह्या जर इंजेक्शनवर त्याला काही त्रास झाला नाही तर खूप आपल्याला सोपं पडणार आहे. तर डॉक्टरांचं एवढंच म्हणणं होतं की इंजेक्शन दिल्यानंतर 24 तास त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल, कारण ते इंजेक्शन दिल्यानंतर हार्टची पंपिंग वाढू शकते, जीवाचा सुद्धा धोका आहे. तर आपण रिस्कवर इंजेक्शन देतोय मित्रांनो. सगळ्यांनी देवाचरणी एवढीच प्रार्थना करा की दशरथला काय झालं नाही पाहिजे, एवढी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो. आणि इंजेक्शन द्यायला घेऊन गेल्यानंतर तिथनं आल्यानंतर काय विषय होतोय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघावं लागेल मित्रांनो, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी एवढं दाखवू शकतोय. कारण माझी बी स्टेबिलिटी कमी झालेली आहे, कारण एवढं आतमध्ये पळापळ एवढं सगळं करून, कारण तो ऐकत नाही अजिबात आणि भरपूर त्रास देतोय. त्याच्या आईवडिलाला एवढीच विनंती आहे की कृपया करून तुम्ही जर पुण्याला येऊ शकत असाल तर या, त्याचा 24 तास तर त्यासोबत राहावा. ते 24 तास जर त्यांना स्वतःला जिंकलं तर त्यांना आयुष्याला जिंकलं, कारण ते 24 तास त्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत. माझी एवढीच विनंती आहे त्याच्या आईवडिलांनी यावे इथं, कारण मी सांगून तर तुम्ही येणार नाही. तुम्हाला जर बाकीच्या लोकांनी फोर्स केला तर तुम्ही नक्की त्याला भेटायला याचाल. फक्त 24 तासासाठी या. मी परत हे नीट झाला त्याला आश्रमला पुन्हा घेऊन जातो, पण तुम्ही 24 तासासाठी कृपया करून इथं या. विश्वराज हॉस्पिटल पुणे उरळी कांचन या ठिकाणी आपण आहोत. कृपया करून विनंती आहे, दशरथसाठी सर्वांनी प्रार्थना करा. इंजेक्शन दिल्यानंतर सर्वांना एवढीच विनंती आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवू शकतोय, कारण आता त्याला एक थोडंफार बिस्किट वगैरे खायला द्या म्हणलेत. जेवण आम्ही येतानाच केलं होतं, राईस प्लेट खाल्ले खाऊ घातलेली, थोडं काय तरी चहा बिस्किट त्याला द्या म्हणले. चहा बिस्किट दिल्यानंतर त्याला इंजेक्शनला घेणार आहेत. इंजेक्शनला घेतल्यानंतर तो व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा दाखवेल. ह्या व्हिडिओमध्ये एवढं सगळं बसत नाही, पण देवाचरणी ईश्वराचरणी एवढीच इच्छा व्यक्त करा की तो 24 तासात ह्याला काहीच होऊ नये, तो इंजेक्शन सहन करायची त्याला देवानं ताकद द्यावी. तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे. तर आता दशरथला इंजेक्शन द्यायला घेऊन जातील. ते इंजेक्शन दिल्यानंतर 24 तास त्याची गॅरंटी नाही असं सांगितलं डॉक्टर, कारण ते इंजेक्शन दिल्यानंतर मी परत परत विषय हा का बोलतोय, कारण तुमच्या लक्षात आलं पाहिजे, त्याच्या आईवडिलाच्या लक्षात यायला पाहिजे की हार्टची पंपिंग वाढू शकते आणि जीवाचा बी धोका असू शकतो. तुम्ही सर्वांनी देवापुढं एवढीच प्रार्थना करा की त्याला काहीच होऊ नये आणि जसं आपण आलो तसं पंढरपूरला रिटर्न जावं. त्याच्या आईवडिला येऊ शकत असल्यावर कृपया करून माघारी तुम्ही इथं येऊ शकता.
दा.
तर हे व्हिडिओ इथं संपवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये याची पुढची अपडेट मी नक्कीच देईल मित्रांनो. कृपया करून सहकार्य करायला विसरू नका.